महात्मा धर्मानंद कोसंबी यांच्यानंतर महाराष्ट्राचे विद्वान, विचारवंत, समाजसुधारक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले होऊन गेले ते म्हणजे धोंडो केशव कर्वे. त्यांना आनंद महर्षी आणि महात्मा कर्वे या नावाने ओळखले जाते. कर्वे यांचे आयुष्य संपूर्णपणे स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, आत्मनिर्भरता यासाठी वाहिले गेले होते. ते स्त्रियांच्या शिक्षणाला सर्वात मोठे साधन मानत असत. त्यांनी मुलींना शिक्षण देण्यासाठी अठराशे शहाण्णव मध्ये पुण्यात हिंदू विडोज होम सुरू केले. पुढे एकोणीसशे सोळा मध्ये स्नातका विद्यालय S N D T college मुंबईत सुरू केले, ज्याची पुण्यातही शाखा आहे. एस एन डी टी महिला विद्यापीठ हे कर्वे यांच्या दूरदृष्टीची देण आहे, ज्यातून असंख्य मुलींना उच्च शिक्षणाची संधी मिळाली. पुढे त्यांनी नायका विद्या म्हणजे घरगुती शिक्षण, कौशल्य विकास आणि स्वरोजगाराचे शिक्षण यावर भर दिला. त्या काळात विधवांच्या शिक्षणाला, पुनर्विवाहाला, स्वयंपूर्णतेला प्रचंड विरोध होता. पण कर्वे यांनी टीका, विरोध, अपमान, आर्थिक अडचणी यांना न जुमानता आपले कार्य अखंडपणे चालू ठेवले. त्यांनी प्राध्यापक म्हणून मोठे योगदान दिले. विधवा विवाहाचा त्यांनी समर्थपणे पुरस्कार केला. समाजात विधवांवर होणारे अत्याचार, बंधने पाहून त्यांच्या मनाला मोठा धक्का बसला. त्यांनी स्वतः विधवा विवाह करून समाजासमोर आदर्श निर्माण केला. कर्व्यांनी महिला शिक्षणासाठी असंख्य योगदान केले आहे. कर्वे यांना वाटत असे की स्त्रियांनी शिकले पाहिजे, शिक्षणानेच त्या आत्मनिर्भर होतील. म्हणूनच त्यांनी एकोणीसशे सोळा साली स्नातका विद्यालयासाठी मुंबईत श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना केली. हे विद्यापीठ भारताचेच नव्हे तर संपूर्ण आशियाचे पहिले महिला विद्यापीठ होते. त्यांच्या प्रत्येक सुधारणेला समाजातील लोकांचे प्रखर विरोध होता, परंतु कर्वे कधीच डगमगले नाहीत. त्यांचा उद्देश होता की समाजातील अन्याय, अज्ञान आणि अन्याय्य परंपरांचा नायनाट करून विवेकाधिष्ठित समाज घडवणे.
कर्वे यांचे कार्य केवळ विधवा विवाहापुरते मर्यादित नव्हते, तर बहुपत्नीत्व, बालविवाह, अस्पृश्यता, महिलांचे शिक्षण अशा अनेक आघाड्यांवर त्यांनी लढा दिला. कर्वे हे कर्तृत्ववान, तत्वनिष्ठ आणि ध्येयवादी होते. त्यांनी केलेले कार्य भारतीय समाजाच्या प्रगतीचा पाया ठरले. लेखक सांगतात की कर्वे यांच्या कार्यामुळे भारतीय महिलांना आत्मसन्मान, शिक्षण आणि प्रगतीची दिशा मिळाली. भारताचे अर्धांग जे स्त्रिया त्याच अनपढ राहिल्या तर देश अर्धांग वायू झालेल्या व्यक्तीसारखा होईल. एका बाजूला या देशाला आपण भारत माता म्हणतो, सरस्वतीला आपण वाङ्मयाची जननी मानतो आणि दुसरीकडे स्त्री निरक्षर अज्ञानी ठेवतो. हा चीड आणणारा विरोधाभास त्यांना घालवायचा होता. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जपानच्या धर्तीवर इसवी सन एकोणीसशे सोळा साली भारतातले पहिले महिला विद्यापीठ पाच स्त्रियांना दाखल करून स्थापन केले. आगबोटीने प्रवास करण्याच्या त्या जुन्या जमान्यात महर्षी कर्वेने जग प्रवास करून स्त्री शिक्षणाचे महात्म्य सर्वत्र बिंबवले. जगभर स्त्री शिक्षणाबद्दल सभा केल्या. स्त्री ही स्वाभिमानी असली पाहिजे, ते शिकली पाहिजे, उच्च विद्या विभूषित होऊन पुरुषांची स्पर्धा करू शकली पाहिजे, हे त्यांचे स्वप्न होते. त्यात त्यांना दोन कार्य करायची होती. एका टोकावर स्त्री साक्षर करणे हे एक कार्य व दुसऱ्या टोकावर तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे व अटीतटीचे कार्य. पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांवरील पारतंत्र्याचे जोखड उखडून टाकावे हे महाकठीण काम होते. गुरुत्वाकर्षणाविरुद्ध पृथ्वी बाहेर पडणाऱ्या रॉकेट सारखीच क्षमता तेथे आवश्यक होती. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या शेरावली या गावी जन्मलेला हा मुलगा जन्मतःच महर्षी किंवा भारतरत्न म्हणून गणला गेला नाही. आपल्या जगत्या आयुष्यात हाल अपेष्टांची तमा न बाळगता एखादा मनुष्य केवढे अलौकिक कार्य करू शकतो यांची मिसाईल आहे डॉक्टर धोंडो केशव कर्वे. लोकमानसाने त्यांना अभिमानाने महर्षी मानले. राजमानसाने एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने डोक्यावर घेतले. धर्मशील समाजसुधारक महात्मा कर्वे यांनी आपल्या काळात स्त्री शिक्षण हा समाजोन्नतीचा मूलाधार आहे असे ठामपणे सांगितले. त्यांनी विधवा पुनर्विवाह व स्त्री शिक्षणाचा प्रचार केला व आज त्यांच्या विचारांची अनेक पातळ्यांवर अवहेलना होताना दिसते. सध्याच्या शिक्षण पद्धतीत केवळ परीक्षांवर भर असून स्त्रीला स्वावलंबी, कर्तृत्ववान, निर्भीड बनण्याचा कर्व्यांचा उद्देश मागे पडला आहे. कर्व्यांनी स्त्रीला माणूस म्हणून प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी शिक्षण दिले, परंतु आजही अनेक भागात मुली जन्मालाच येऊ नये असा समज आहे.
अजूनही अनेक ठिकाणी लग्न ठरल्यावर शिक्षण थांबावे अशी वृत्ती आढळते, जी कर्व्यांच्या तत्वांना विरोध करणारी आहे. शिक्षण हे स्त्रीसाठी आत्मरक्षणाचे अस्त्र आहे असे कर्वे मानत. पण सध्याच्या परिस्थितीत शिक्षण असूनही अत्याचार व शोषणाच्या घटना कमी झालेल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या विचारांचे पूर्णत्व होत नाहीये. कर्वे स्त्री पुरुष समानतेवर भर देत, परंतु आजही स्त्रियांना अनेक क्षेत्रात दुय्यम वागणूक दिली जाते. शिक्षण संधी समान असल्या तरी संधीचा वापर करण्यासाठी पुरेशी सुविधा नसते. महात्मा कर्वे यांनी स्त्री शिक्षणाला दिलेला व्यापक सामाजिक, मानसिक आणि मानवीय अर्थ सध्याच्या काळात विसरला जातो आहे. शिक्षण हे फक्त पदवी मिळवणे नाही, तर आत्मनिर्भर, विचारशील, न्यायप्रिय आणि सशक्त स्त्री घडवणे हा त्यांचा ध्यास होता. आज त्यांच्या विचारांना खरेच आदरांजली द्यायची असेल तर स्त्री शिक्षणाच्या उद्दिष्टांना पुन्हा नव्याने समजून त्याप्रमाणे कृती करणे गरजेचे आहे. हो की नाही? धन्यवाद.